नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अळूच्या वड्या आपण नेहमी करून पाहतो, परंतु आज मी आपल्याला दाखवणार आहे अळूच्या पानांची कुरकुरीत अशी भजी. त्याच्यासाठी मी अळूची पाने ही स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला देठ हे चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अळूच्या पानांची गुंडाळी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला चाकूच्या सहाय्याने असे उभे उभे काप करून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे आपण सर्व अळूच्या पानांचे असे काप करून घ्यायचे आहेत. अळूची ही भजी छानच फारच कुरकुरीत अशी होते. पहा, अशा प्रकारे मी अळूची पाने ही चिरून घेत आहे. सर्व पाने आपल्याला चिरून घ्यायची आहेत. एका बाउलमध्ये आपण ही चिरलेली पाने घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मिरचीची आपल्याला पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे दोन चमचे मी मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. त्यानंतर ओवा आपल्याला घालायचा आहे. इथे जिरेपूड धनेपूड आपल्याला घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे एक वाटी मी डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता आपल्या हाताच्या साहाय्याने आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये पाणी व्यवस्थित अशी मिक्स झाल्यानंतर थोडं पाणी घालून आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि ओलसर असं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी अलगद असं आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम करून यामध्ये आपण छोटे छोटे हे भजी आपल्याला सोडायचे आहेत. हा अशा प्रकारे छानच अशी कुरकुरीत ही भजी लागते. अशा प्रकारे आपण तेलामध्ये या सर्व भजी तळून घ्यायच्या आहेत. लालसर रंग येऊपर्यंत आपल्याला मोठा गॅस करून हे तळून घ्यायचे आहेत. भजींना लालसर कलर आलेला आहे. आता आपण हे भजी काढून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे सर्व भजी आपण हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तळताना आपल्याला गॅस हा मोठा ठेवायचा आहे.